सर्व नमस्कार मित्रांनो, तर मी आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती आवाज कलाकारांचा इथे सहर्ष स्वागत करतोय. खरं तर आपल्या चॅनलवरती वन मिलियन चाललेला व्हिडिओ म्हणजेच मुंबईचा चोर बाजार. आज खूप दिवसांनी चोर बाजारला चाललो आहे आणि चोर बाजार म्हटलं तर काही ना काहीतरी विशेष वेगळं काहीतरी पाहायला मिळत असतं. तर जाऊया आपण, पाहूया आजचा चोर बाजारचा विशेष असा भाग. तोपर्यंत सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि हो, पूर्ण व्हिडिओ पहा, काहीतरी नवीन पाहायला मिळेल. चोर बाजार म्हटलं तर काहीतरी नवीन वैविध्यपूर्ण असं पाहायला मिळतं. जाऊया आणि पाहूया.
चला जाऊया मुंबईला, स्वप्ननगरीमध्ये, जिकडे प्रत्येकजण आपली स्वप्न उराशी बाळगून येत असतो. कोणाला कलाकार बनायचं असतं तर कोणाला व्यापारी बनायचं असतं. नगरपालिका आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या ह्या दोन्ही बिल्डिंगा पाहिल्यानंतर मात्र मुंबईचं पहिलं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. अटल सेतू मार्गे आलो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून टॅक्सी पकडली आणि गोल देऊळ समोर दिसते पहा. गोल देऊळच्या इथं उतरायचं. गोल देऊळ आता तुम्हाला मी समोर दाखवते ते पश्चिमेकडे आहे आणि तुम्ही तिथून राईट साईडला रस्ता क्रॉस करून समोरच्या कोणत्याही लाईनमधून एंट्री करू शकता. नॉर्मली हे जे समोरचं मार्केट दिसते हे आठवड्याचे सातही दिवस चालू असतं, परंतु ह्या मार्केटमध्ये रस्त्यांवरती जे व्यापारी वेंडर्स बसतात ते शुक्रवारी विशेष करून जास्त प्रमाणामध्ये बसतात आणि ते वैविध्यपूर्ण असे वस्तू विक्रीसाठी ठेवतात. त्याला आपण चोर बाजार म्हणतो. सर्वात प्रथम गेलो आपल्या इलियास भाईकडे, इलियास डायनामावाला, कारण माझ्या बोटीचं स्टार्टर खराब झालं होतं. इलियास भाई म्हटलं तर इलियास भाईकडे सगळ्या स्टार्टर्सची व्यवस्था असते. हे माझं लिस्टर इंजिन बोटीला आहे, त्याचं स्टार्टर आहे जे की लेफ्ट हँडेड घुमतं. नॉर्मल आपले इंडियन जे स्टार्टर आहेत ते राईटला घुमतात इंजिन चालू करण्यासाठी, परंतु जे लिस्टर इंजिन असतं त्याला नॉर्मल मोशन लेफ्टला असते.
सर्व्हिसिंग केली आणि पुढे आलो स्टार्टरची. आणि इथं आल्यानंतर मग आपल्या सर्वांना माहीत आहे ही मायानगरी आहे. इथे तुम्हाला व्यवस्थित लक्ष ठेवून तुम्हाला काय घ्यायचं आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. ॲपलपासून सॅमसंगपासून ते सगळे प्रोडक्ट्स, म्हणजे तुम्हाला रोजच्या कामामध्ये जे प्रोडक्ट लागतात ते सगळे प्रोडक्ट तुम्हाला इथे मिळतील. हॉर्न्स, अनेक प्रकारचे हॉर्न्स, बाईकच्या लाईट्स, अनेक प्रकारच्या बाईकच्या लाईट्स. बघा काय सुंदर लाईट आहे. आणि व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील. पाचशे रुपयाला जोडी ही लाईट तुम्ही बाईकला वापरू शकता, रिक्षाला वापरू शकता, कारला वापरू शकता. आम्ही आमच्या छोट्या होडीमध्ये आणि मोठ्या होडीमध्ये रात्रीच्या वेळी मच्छीमारी ज्या वेळेला करतो त्यासाठी मी लाईट शोधत होतो. बघा सुंदर सुंदर लाईट. ही लाईट बऱ्याच वेळेला रिक्षामध्ये आपण समोर पाहिली असेल, चारशे रुपयाला जोडी. आपल्या इथे लोकल वेंडर पाचशे रुपये आणि चारशे रुपयाला एक विकतो. ह्या चाच्याचं दुकान स्पीकर सिस्टमचे आहे. मी एकदा या दुकानातून चाच्याच्या आपल्या बोटीसाठी म्युझिक सिस्टम घेतली होती, चांगली चालली होती. तर चाच्याने मी ओळखतो आणि हाक मारत असतो. इलियास डायनामावाल्याचं दुकान पुन्हा एकदा दाखवण्याचं कारण का, तर पहिल्यांदा मी गेलो होतो तेव्हा इलियास भाई आले नव्हते आपले. आता इलियास भाई आलेत दुकानामध्ये. पूर्ण जर तुम्ही पाहिलं ना दुकान तर लुकास, टी व्ही एस या कंपनीचे ओरिजिनल जे अल्टरनेटर, डायनामा आणि स्टार्टर याची पूर्ण रेंज आहे. लुकास आणि टी व्ही एस हे ब्रँड आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की जे अल्टरनेटर आणि डायनामा, आता बऱ्याच लोकांना माहीत आहे अल्टरनेटर आणि डायनामा काय काम करतं. तर गाडी आणि होडीमध्ये इंजिनच्या रोटेशनचा वापर करून वीज निर्मिती करण्याचं काम हे डायनामा सुरुवातीला करायचा, ज्याला खूप एक वीस पंचवीस वर्षापूर्वी डायनामा वापरला जायचा. आत्ता लेटेस्ट सगळीकडं अल्टरनेटर वापरतात आणि त्या अल्टरनेटरच्या सहाय्याने बॅटरी चार्ज केली जाते. त्याच्या हिशोबाने मग आपली गाडी किंवा होडी बॅटरीच्या वरून लाईट दिली जाते किंवा स्टार्ट मारला जातो. तर पूर्ण आपण एक्सप्लोअर करू. बघा मशिनरीज बघा, स्ट्रीट वेंडर्स असतात, स्वस्तामध्ये चांगल्या चांगल्या मशिनरी मिळतात. आता जे रेग्युलर घरकामामध्ये पण आपल्याला आजकाल छोट्या मोठ्या वस्तू पाहिजे असतात, मग आपण ऑनलाईन मागवतो, मग काहीतरी चुकीची वस्तू येते. त्यापेक्षा एक दिवस चोर बाजारला गेलात ना तर हे तुम्हाला सगळ्या काही गोष्टी अगदी स्वस्तामध्ये मिळतात. विशेष म्हणजे व्हरायटी पाहायला मिळतात. आता हे जे लायटर तुम्ही ऑनलाईन मागवलं तर अडीचशे तीनशे चारशे काय काही किंमत असू शकते. शंभर सत्तर ऐंशी रुपये तुमच्याकडे बार्गेनिंग स्किल असणं महत्त्वाचं आहे.
बार्गेनिंग स्किल जेवढी चांगली तेवढं तुम्ही चांगला इथे परचेस करू शकता. बघा, कराओके माईक किंमत मी विचारली, चारशे, दोनशे, double mic, single mic. Mic दिसला की मला थोडंसं भारावून जायला होता, कारण माईकशी आणि आमचा संबंध खूप जवळचा आहे, कारण गायन चालू असतं, कमेंट्री चालू असते. ही वस्तू चांगली पाहायला मिळाली, कारण ह्याच्याने होळीला जी अँड फॉगिंग होते, म्हणजेच खुबडी पकडते, ते फोडण्याला चांगलं असं वस्तू होती आणि अगदी चाळीस पन्नास रुपयाला मिळते. बघा, खूप सुंदर वस्तू आहे. तर जरूर एक तीही घेतली मी. म्हणजे समोर काही वस्तू असू शकते, आपल्या मनामध्ये माहीत पाहिजे त्याचा वापर कसा करायचा. आता ज्यांना घड्याळ आवडतात त्यांच्यासाठी सुंदर सुंदर रिस्टवॉच पाचशे, सातशे, हजार, तीन हजार, पाच हजार, जसं आपण घेऊ तसं अनेक वस्तू. खरं तर हा कॅमेरा जसा जिकडे फिरेल तसा तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही पाहाल. आता आपल्या घरामध्ये पाणी भरण्यासाठी वापरणाऱ्या मशनी आहेत त्या समोर. त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या मशीनी असतात, एक खिसणाऱ्या आणि फेकणाऱ्या. स्पॅनर्स बघा, किलोवरती स्पॅनर्स. जे स्पॅनर्स तुम्ही पॅक घेतलं तर शंभर, दीडशे, पाचशे असे पडतात. सत्तर ऐंशीपासून तुम्हाला सहज स्पॅनर मिळतात. लहान मुलांची खेळणी, सगळं काही, म्हणजे तुम्हाला रोजच्या व्यवहारामध्ये घरामध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात, कपडे, खेळणी, जॅकेट्स. बघा, थंडीचा मोसम सुरू असल्यामुळे अनेक वेंडर्स जॅकेट्स घेऊन उभे होते. काही काहींकडे शंभरवाले जॅकेट होते, काही काहींकडे दीडशेवाले होते, साडेतीनशे, चारशे, पाचशे, ह्याच्या इथे चारशेवाले होते बघा. आणि खूप उबदार होता हा स्वेटर. खरं तर हे जॅकेट मला आवडलं होतं, पण ऑलरेडी माझ्याकडे दोन असल्यामुळे मी काही घेतलं नाही. पण हा ब्लॉग बनवण्याचं कारण आपला चोर बाजारचा जो व्हिडिओ आहे ना मित्रांनो, तो व्हिडिओ वन मिलियन झाला होता आणि बऱ्याच लोकांच्या पुन्हा एकदा कमेंट्स आणि सांगणं होतं की खूप दिवस झालं चोर बाजारला गेलाच नाही, तर म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. आणि आम्हाला जायचं कारण असं असतं की आमच्या होडीमध्ये आम्हाला सामान लागतं, जसं की समोर स्पॅनर्स आहेत, मग स्पॅनर्स कायम लागत असतात होडीमध्ये. आणि होडीमध्ये कसं आहे, नवीन वस्तू घेण्यापेक्षा ती ग खाऱ्या पाण्यामध्ये गंजायचे चान्सेस जास्त असतात, म्हणून आम्ही जुन्या वस्तू अशा वापरायचा प्रयत्न करतो. ट्रॅव्हलिंग बॅग बघा, खरं तर ही ट्रेकिंग बॅग आहे पाचशे पन्नासमध्ये आणि पूर्ण सेटअप आहे तुम्हाला त्याच्यामध्ये, व्हील्स वगैरे सगळं आहे.
तुम्हाला नवीन पाहिजे वस्तू तर बघा, आता इथून मी नवीन स्पॅनर घेतला एक, जो मला टापारियाचा. काही गोष्टींमध्ये आपल्याला ब्रँड चॉईस करावा लागतो, कारण स्पॅनरमध्ये ब्रँड चॉईस का करायचा, तर स्पॅनर जर तुम्ही नकली घेतलात आणि जर तुम्ही जोर लावलात तर तो हात सटकून किंवा तो स्पॅनर तुटून आपल्या हाताला जोरदार लागू शकतो. आमच्या होड्यांना जे सायलेन्सर लागतात ते बघा, हे तीन सिलेंडर चार सिलेंडरला किंवा दोन सिलेंडरला लागू शकतात. हे मोठं सायलेन्सर इकडे आहेत, इथं छोटे सायलेन्सर आहेत. तर आमच्या होड्यांना जे सायलेन्सर लागतात ते ह्या दुकानांमध्ये मिळतात. आणि ऑफकोर्स हे जुन्या गाड्यांचे काढलेले असतात. कारण नवीनचे जर तुम्ही स्टीलचे सायलेन्सर घ्यायला गेलेत तर अननेसेसरी तुम्हाला पाच हजार, सहा हजार, तीन हजार अशी किंमत भरावी लागेल. तिथं चारशे, पाचशे, सातशेमध्ये काम होऊन जातं. आणि आमचा प्रॉब्लेम होडीमध्ये कसा असतो, मॅक्झिमम वस्तू या खारेपाण्याने गंजतात, म्हणून आम्ही सेकंड हँड प्रिफर करतो. अनेक प्रकारचे टेप्स आहेत बघा, कॅप्स आहेत. मी फुल फेस कॅप पाहत होतो ॲक्च्युली, पण ती मला मिळाली नाही. याच्याकडे मला एक चांगल्या क्वालिटीची सेल्फी स्टिक मिळाली मित्रांनो. बॅटरीची किंमत विचारली मी आणि पॉवरफुल बॅटरी होती खरं तर. चांगल्या चांगल्या बॅटरी होत्या ह्याच्याकडं बघा. पहिल्यांदा ह्या ज्या वेळेला बॅटरी आल्या ना तेव्हा ऑनलाईनमध्ये खूप महाग होत्या बॅटरीज, आता स्वस्त पण झाल्यात आणि चोर बाजारमध्ये अजून तुम्हाला स्वस्त मिळतात. समोर जी कार दिसते ती कार नसून एक स्पीकर आहे तो. अनेक प्रकारचे जॅकेट्स पाहायला मिळाले, कारण थंडीचा मोसम आल्यामुळे जॅकेट्स यावेळेला खूप होते. ज्या आता समोर आपण शेरवानी आणि आणि ट्रेडिशनल वेअर्स पाहू शकतो. मोदी जॅकेट्स, ते जॅकेट्स आम्हाला लागतात कार्यक्रमाला जायला कायम. हाऊसहोल्ड थिंग्स आहेत, ह्याच्याकडे कायम नवीन नवीन वस्तू असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असतात. पाण्याच्या बॉटल्स खूप चांगल्या असतात या व्यक्तीकडे, कायम मी पाहिलेलं आहे. ब्रश भाग शंभर रुपयाला, पन्नास रुपयाला नवीन. हे अनयुज्ड आहे सगळं, या दुकानामध्ये अनयुज्ड असतं.
गॉगल लवर्ससाठी खजिना. Art corner. खरं तर ही जी दुकानं आहेत ना, जी साईडला आहे ती ऑल डे तिथं ओपन असतात, त्यासाठी चोर बाजारची गरज नाही आहे. ही तिथली कायमची दुकानं आहेत. आणि जे आर्ट सेंटर जेवढे पण आहेत ना, विंटेज कलेक्शन तुम्हाला तिथे पाहायला मिळतं. खूप सुंदर विंटेज कलेक्शन असतात. स्पीकर चांगला आहे बघा. आता जिकडे कॅमेरा जाईल ना तिकडे तुम्ही अशा वस्तूकडे बघाल ज्या वस्तूमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे. आता इथे अनेक वस्तू जर पाहिल्या तर ह्या अँटिक कलेक्शन आहे, त्याच्यामुळे तुम्ही जिकडे पाहाल तिकडे तुम्हाला जी आवडीची वस्तू असेल ती वस्तूकडेच तुम्ही पाहणार. ॲक्शन कॅमेरा आहे पंचवीसशेला फक्त आणि पूर्ण किटसोबत आहे. बघा तुम्हाला मी किट पण दाखवतो. रिमोट आहे त्याचा, स पूर्ण किट आहे पंचवीसशेला फक्त. गोप्रो आपण घेतो तो पन्नास चाळीस हजार पूर्ण किट असतो. समोर बघा हँडीकॅम आहे, लेन्सेस आहेत, फनेल्स आहेत बघा, सुंदर सुंदर ग्लास आहेत. समोर मला काय दिसलं बघा आता, हे स्टिरिओ मिक्सर आहे बेरिंगरचं. खरं तर मला घ्यायची इच्छा होती, परंतु आता माझ्याकडे सेटअप पूर्ण असल्यामुळे मी घेतला नाही. बघा मी कायम त्या त्याच्याला मागत होतो, चालू आहे नाही आहे सगळे इंटरव्ह्यू अगदीच केलं मी आणि अक्षरशः ही वस्तू मला आवडली होती. बेरिंगरचं मिक्सर आहे बघा. इलेक्ट्रॉनिक्समध्ये तुम्हाला सर्व नवीन नवीन जेवढे जे प्रोडक्ट असतात ना, हे बघा सोलर लाईटवर चालणारी ही लाईट आहे जी की तुम्हाला इमर्जन्सीला उपयोगी येईल. स्ट्रीट वेंडर जसे की भाजी विक्रेते असतात किंवा दुसरे विक्रेते असतात, आठवडा बाजारवाले, त्यांच्यासाठी खूप चांगली लाईट आहे ती, कारण सोलरवरती चार्ज होते, प्लस तुम्ही कुठेही ती पोर्टेबली वापरू शकता. ह्या मित्राकडे कायम ना चांगले वस्तू पाहायला मिळतात कायम. आणि मी मागेही ह्या व्यक्तीकडून रोडचा माईक घेतलेला. हे एफ एमचे ट्रान्झिस्टर होते, खूप सुंदर होते, पण आपल्याला गरज नसल्यामुळे मी घेतले नाही आणि सील पॅक होते. ह्या माणसाकडे अशा अशा वस्तू असतात ना की तुम्ही त्याच्या दुकानात गेल्यानंतर बघतच राहणार आणि सगळ्या ब्रँडेड वस्तू असतात. आपला इंटेन्शन काय आहे आणि आपली गरज काय आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही तिथून वस्तू घेऊ शकता. बघा आयफोनपासून त्या सगळ्या वस्तू, दुकान पूर्ण भरलं बघा.
शोभेच्या वस्तू, काचेच्या, मातीच्या अनेकविध अशा वस्तू तुम्हाला पाहायला मिळतात. फोटो फ्रेम्स, शूज तर खूप प्रकारचे असतात, भरपूर शूज पाहायला मिळतात, जॅकेट्स, कपडे. इकडे तुम्ही ज्या एरियामध्ये जाल तिथं अनेक प्रकारच्या वस्तू तुम्हाला पाहायला मिळतील. जसे की आता समोर एका बाजूला कपडे आणि आपण ज्या घरात रेग्युलर वस्तू ज्या खातो, बिस्किट्स वगैरे, इम्पोर्टेड क्वालिटीच्या इम्पोर्टेड क्वालिटीचे बिस्किट्स असतात, स्निकर्स वगैरे त्या टाईपच्या सगळ्या वस्तू असतात. ह्या मित्राकडे कायम वस्तू चांगल्या असतात. आता समोर बघा मार्शलचा स्पीकर आहे, जो की तुम्हाला ॲपल स्टोअरमध्ये विकायला असतो यार, मार्शलचा ओरिजिनल स्पीकर. ह्या व्यक्तीकडे कायम चांगल्या वस्तू असतात आणि बऱ्याच वेळा मी त्याला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बघा चॉकलेट्स, बघा सर्व प्रकारचे चॉकलेट्स आपण जे रेग्युलर घरामध्ये वापरतो त्या सगळ्या चॉकलेट्स, ड्रिंक्स ह्या लाईनमध्ये मिळतात. तसेच तुम्हाला खे-, खेळणी असे तिथं बरेचशा गल्ले आहेत, त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला फिरावं लागेल. जसं जसं तुम्ही एक्सप्लोअर कराल ना चोर बाजार, तसं तसं तुम्हाला मजा येईल. बघा आता समोर सगळ्या स्टेशनरीच्या वस्तू आहेत, वहीपासून, पेनपासून, रबर, क्रेयॉन्स, सगळं काही, शूज नवीन, जुनी, सेकंड हँड, फ्रेश, सर्व काही तुम्हाला पाहायला मिळेल. एका दुकानामध्ये तुम्हाला अनेकविध वस्तू पाहायला मिळतील, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिकल, तसेच रेग्युलर पेरिफेरल्स कॉम्प्युटरचे अनेक प्रकारचे वस्तू तुम्हाला पाहायला मिळतील. कुठे शोभेच्याही वस्तू असतील तिथेच तुम्हाला युटिलिटीज असतील, तिथेच तुम्हाला अगदीच रोजच्या व्यवहारातल्या वस्तू असतील. कोणत्या वेंडरकडे काय असेल ना, तुम्हाला निरखून पाहून त्याचा वापर तुमच्या आयुष्यामध्ये काय आहे त्याच्या हिशोबाने ते तुम्हाला उचलता आलं पाहिजे. चोर बाजारचं गमक काय, आता ही आपण अशी वेदिकची पाण्याची बाटली पाहिली असेल, परंतु ही काचेची आहे. महिलांसाठी आवडती गोष्ट म्हणजेच त्यांचं शृंगाराचं सामान तेही असतं. कोणतीही वस्तू घ्या तीस रुपये, सील्ड पॅक न्यू.
तर मित्र तर मित्रांनो, तुम्हाला मजा येते ना हा व्हिडिओ पाहताना? खऱ्या अर्थाने काही अंशी हा एडिटिंगला मला त्रास होतो, कारण माझा पी सी बंद असल्यामुळे थोडी तब्येत पण डाऊन आहे मित्रांनो. तरी आपलं काम आहे व्हिडिओ बनवणं, त्याच्यामुळे काही गडबड असेल, चूक असेल तर आपण माफ करा अशी विनंती आहे. रिचार्जेबल टॉर्च शंभर रुपयापासून बघा, शंभर रुपये रिचार्जेबल टॉर्च. स्पॅनर्स दिसले ना, स्पॅनर्स का मला ते राहत नाही, मला थोडंसं आवड आहे आपली खोल फिटिंग इंजिनचं स्वतः स्वतः करायचं. तांब्याच्या वस्तू आहेत बघा, सुंदर सुंदर चमचे आहेत, स्कूल बॅग्स, काय सुंदर शोभेच्या वस्तू आहेत पहा, काचेच्या. तरुणाई भरपूर असते फिरत इकडे, कारण शूज कपडे घेण्यासाठी. विशेष म्हणजे जे टेक्निकली हुशार लोक आहेत ती इथं भरपूर असतात, कारण त्यांना यूज माहीत असतो की आपल्याला समोरच्या वस्तूचा यूज कसा करायचा आहे. त्याच्यामुळे ज्या गोष्टी दहा पंधरा वीस हजाराच्या असतात त्या तुम्हाला सहज हजार दोन हजार तीन हजारमध्ये मिळून जातात. आपल्याला त्याचा टेक्निकल बॅकग्राऊंड माहिती पाहिजे त्या वस्तूचा, जेणेकरून आपल्याला त्याचा व्होल्टेज किती आहे किंवा ह्याचा कनेक्टर्स कोणता आहे किंवा आपल्याकडे असणाऱ्या वस्तूचा इथला कनेक्टर कोणता आहे, ह्याचं आपल्याला थोडंसं नॉलेज असलं ना की आपण चोर बाजारमधून स्वस्तामध्ये भारीतल्या वस्तू सहज घरी आणू शकतो आणि त्या खूप जास्त फरक पडून जातात. हेडफोन्स पहा किती प्रकारचे आहेत, छोटे छोटे, मोठे मोठे, अनेक प्रकारचे हेडफोन्स. आता एका बाजूला इलेक्ट्रॉनिक आयटम आहेत, एका बाजूला कटिंग टूल्स आहेत. त्याच्यामुळे मी कायम म्हणतो चोर बाजार ही म्हणजे भूलभुलैया आहे. समोरच्या दुकानात काय वस्तू विक्रीला आहे हे प्रत्येकाच्या बघण्यावरती आहे, प्रत्येकाच्या आवडीवरती आहे आणि प्रत्येकाच्या समजण्यावरती आहे. त्यामुळे आता चोर बाजारची वेळ तुम्हाला माहीत आहे, सुरुवातीला चार वाजता तीन वाजता लोकांना जायला जायचा. आता चोर बाजार तुम्ही सं सकाळी सात वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत बऱ्या प्रमाणात चालू असतो. आणि आता तिथले वेंडर्स असं सांगतात की चोर बाजार पुढचे पाच ते सात महिने आहे, नंतर चोर बाजार नाही राहणार, कारण बरेचसे आता टावर्स बनावं लागले, बनायला सुरुवात झालेली आहेत. आणि ज्यावेळेला मोठे मोठे टॉवर्स बनतील त्यावेळेला स्ट्रीट वेंडर्सला अलाउड करणार नाहीत. मोबाईलसाठी लागणारे स्किन्स आहेत, मोबाईलला आपण बॅकला हेड स्टिकर लावू शकतो. तसेच अनेक प्रकारचे की चेन्स आहेत, सुंदर सुंदर की चेन्स. आर्ट सेंटर, वस्तू पहा, जुन्या वस्तू, जुन्या प्रकारच्या टेप, टाईपरायटर, क्लासिकल टेलिफोन, खूप सुंदर सुंदर वस्तू बघा. काही बोटीतले वस्तू आहेत बघा, यातले शिपमध्ये, मोठ्या शिपमधल्या वस्तू आहेत. ग्राइंडिंग स्टोन आहेत बघा, आपण घरामध्ये जे सुरीला वगैरे धार लावतो त्याचं स्पेशल दुकान. हे ट्रॉली व्हील्स आहेत, जर आपल्या घरातील कोणत्या टेबलचा व्हील्स खराब झाला असेल. समोर बेल्ट्स आहेत, जसे की बोटीला डायनामा अल्टरनेटरला वगैरे बेल्ट लागतात ते बेल्ट्स आहेत, व्ही बेल्ट्स, जे आपण पाहिल तसे. एकाच दुकानामध्ये अनेक वस्तू आहेत बघा. समोर शूज आहेत, हँगर आहेत, एक्झॉस्ट फॅन आहे, याच्यामध्ये कीबोर्ड्स. तिथे असणाऱ्या प्रत्येक गल्लीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू पाहायला मिळतात, जुन्या नव्या. तसेच बाईकचे स्पेअर्स पार्ट्स पण तुम्हाला तिथे मिळतील, जिकडे बाईक तोडल्या जातात त्याचे. तर तुम्हाला मित्रांनो हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या आवाज कलाकारांचा या व्हिडिओवरती आपण कायम प्रेम करत असता. भलेही काही व्हिडिओज आपले कमी चालले असतील, परंतु जे माझे कायमचे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांनी जे आपल्या चॅनलला प्रेम दिले त्याबद्दल मी आपले सर्वांचा खरं तर अंतःकरणापासून आभार व्यक्त करतोय. आपण जे आवाज कलाकारांचा ह्या चॅनलला प्रेम दिले त्याबद्दल मी आपलं खरंच पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आपल्या चॅनलवरती कायम नवनवीन व्हिडिओ येत राहतील, मासेमारीचे येतील, तसेच ट्रॅव्हलिंगचे ब्लॉग्स येतील, अनेकविध व्हिडिओ, कलाकारांच्या मुलाखती काही वेळानंतर आता पॉडकास्ट आम्ही सुरू करणार आहोत. तर कलाकारांच्या पॉडकास्ट किंवा दिग्गजांचे पॉडकास्ट तुम्हाला ऐकायला आणि पाहायला आवडतील का? तर मला जरूर तुम्ही कमेंट करून सांगा की पॉडकास्ट पाहायला आवडतील, पाककलेतले व्हिडिओ पाहायला आवडतील. आणि हो, आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मी आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्वांना पुन्हा एकदा सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना आरोग्य, धनधान्य, संपत्ती सर्व काही मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.